beed vidhansabha दोनशे तीस मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये जवळजवळ एकतीस उमेदवार सगळे आहेत. पक्ष असतील अपक्ष असतील हे सगळे मिळून एकतीस उमेदवार आहेत. आणि मला वाटतं अलीकडच्या काळामध्ये मागच्या दहा वर्षापासून उमेदवारांची संख्या वाढत चाललेली आहे. बऱ्याचशा लोकांना वाटतं आहे आम्हाला आमदार झाल्याशिवाय पर्याय नाही किंवा मग आमदार होऊ शकतात ते. त्यांना फार मोठा आत्मविश्वास आहे आणि आत्मविश्वासानं ते उमेदवारी अर्ज दाखल करतात. सामाजिक कार्यकर्ते आहेत, पॉलिटिकल लीडर्स आहेत, समाजामध्ये काही प्रमाणामध्ये लोकांशी जोडलेले, त्यांचे कामं केलेले, त्यांच्या समस्या सोडवलेले, मग ऊसतोड मजूर असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, या सगळ्या लोकांना नेहमी सहकार्य करणारे असे काही लोक आहेत. ते सध्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये आहेत. माझ्यासोबत अपक्ष उमेदवार आहेत बबनराव माने. हे कधी काळी गो ऊसतोड कामगारांचे संघटनेचे नेते आहेत, प्रमुख आहेत. कधी काळी गोप हे गोपीनाथ मुंडे आणि विनायकराव मेटे यांच्यासोबत चांगल्या पद्धतीने राहिलेले आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते संघटना चालवत आहेत. म मजुरांच्या समस्या ज्या आहेत ते सोडवतात, ऊसतोड मजुरांच्या समस्या सोडवतात आणि ऊसतोड मजुरांच्या समस्या नेमक्या काय असतात हे मी तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही. बऱ्याचशा काही समस्या त्यांच्या असतात, म्हणजे ऊस तोडायला जाण्यापासून तर ऊस तोडून आल्यापासून म्हणजे त्यांच्या संघर्ष पाचवीला पुजलेला असतो. काही लोकांच्या जाताना अपघात होतात, काही लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था नसते, काही लोकांना तिथले शेतकरी त्रास देतात, काही लोकांना लोकप्रतिनिधी त्रास देतात. या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम जे आहे ते संघटनेचे हे प्रमुख लोक करत असतात. त्यापैकी एक असणारे बबनराव माने माझ्यासोबत आहेत. तुम्ही उप या ठिकाणी निवडणूक लढवताय दोनशे तीस beed vidhansabha, कशी सगळी परिस्थिती आहे आणि तुमच्यासोबत कोण राहणार आहे?
या बीड विधानसभेमध्ये ऊसतोड कामगाराच्या प्रश्नासाठी आम्ही सातत्याने दहा बारा वर्षापासून आंदोलन आणि प्रयत्न करत आहेत. ह्या ऊसतोड कामगाराचे तुम्ही जसं म्हणले तसे पाचवीला पुंजलेले त्यांचा संघर्ष आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यातून जवळपास चार लाख ऊसतोड कामगार दरवर्षी स्थलांतरित होतात. त्याच्यामध्ये बीड विधानसभेमध्ये सुद्धा की जवळपास बेचाळीस हजार ऊसतोड कामगार आहेत, त्यांचे अनेक प्रश्न आहेत. तर हे हा ऊसतोड कामगाराचा जिल्ह्याचा जो कलंक आहे बीड जिल्ह्याला लागलेला तो कायमस्वरूपी नष्ट करायचा ह्या उद्देशानं आम्ही जे ऊसतोड कामगार संघटनेच्या माध्यमातून काम करत आहोत. कुठल्या परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्यातला एकही ऊसतोड कामगार येणाऱ्या पाच वर्षामध्ये ऊसतोड कामगार स्थलांतरित होणार नाही यासाठी जे मराठवाडा वॉटर ग्रीड योजना जे शासन चा जो शासनाने जो डी पी आर बनवला आहे किंवा ज्याचे प्रयत्न चालू आहे शासन स्तरावर सगळ्याच महायुतीचे असेल, महाविकास आघाडीचे असेल, त्या ती पूर्ण करण्यासाठी आम्ही आमच्या ऊसतोड कामगार संघटनेमार्फत जय महाराष्ट्र ऊसतोड कामगार पूर्ण राज्यभर आंदोलन करत आहोत. आणि आंदोलनच नाही तर सगळ्या शासन दरबारी सुद्धा कमीत कमी आम्ही दोनशे पाचशे निवेदनं दिलेले आहेत. त्याचबरोबर जसं पुणे जिल्ह्यामध्ये पवार साहेबांनी जसे ऊसतोड जे मजुराला जे कामगार म्हणून पंधरा लाख ऊस कामगार तिथं कंपन्यामध्ये काम करतात, तर आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त चार लाख ऊसतोड कामगार स्थलांतरित होतात. इथं जर मोठे प्रकल्प एक चार पाच झाले तर हिताला एकही मजूर बीड जिल्ह्यात स्थलांतरित होणार नाही. आणि त्यांच्या प्रश्नाची जर हे केलं तर आपण ज्या गावामध्ये आहे ढेकणमाव, इथंच एक दोन वर्षापूर्वी इथले ऊसतोड कामगार कृष्णा सहकारी कारखान्यात जात असताना दहिवडीपाशी ॲक्सिडेंट झाला होता, तर त्याच्यामध्ये इथले एक महिला मयत झाली, तर त्यांनासुद्धा अद्यापर्यंत शासनाने मदत मिळत नव्हती. या नवीन जे सरकार आलं त्या त्या शिंदे साहेबाच्या काळात फक्त आत्ताशिक एक प्रश्न, एवढ्या ऊसतोड कामगाराचे शंभर, त्यापैकी एक प्रश्न आत्ताशिक फक्त मार्गी लागला आहे, तो म्हणजे ऊसतोड कामगार मयत झाल्यानंतर की त्यांना सानुग्रह अनुदान पाच लाख रुपये देणार. ह्याच्या व्यतिरिक्त शासन स्तरावर जे आपल्या जिल्ह्यातले मुंडे साहेब गेल्यानंतर अनेक आमदार झाले, ऊसतोड कामगाराचं आमदार झाले, खासदार झाले, जिल्हा परिषद मेंबर झाले, पण कुठलाही प्रश्न मार्गी लागला नाही. त्यामुळं आम्ही वॉटर ग्रीड योजना बीड विधानसभाच नाही तर बीड जिल्ह्यातल्या सगळ्या राबवून राबवण्यासाठी व एम I D C प्रकल्प आणण्यासाठी आम्ही सत्तेत आलो किंवा नाही आलो तरी पुढच्या पाच वर्षामध्ये हा ऊसतोड कामगाराचा मुद्दा ह्या पुढाऱ्यांना ठेवायचा नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.
ऊसतोड मजुरांच्या समस्या नेहमी असतात. ऊसतोड मजुरीतून जात असताना कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतं त्यांना? ते मुकादम असतील, कारखाने असतील, अडवणूक असेल. मागच्या काळामध्ये एक त्या साखर संघाची बैठक झाली, त्याच्यामध्ये वाढलं आहे का आणि ती वाढ ऊसतोड मजुरांना मिळाली आहे का, तुमच्याकडे काय माहिती आहे?
जे ऊसतोड कामगाराची जे ऊसतोड कामगार जाताना जे त्रास असतोय, एक तर ऊसतोड कामगाराला इथून निघाल्यानंतर त्यांना जे विमा कवच लागतंय तो कुठल्याही प्रकारचं नसतं, आरोग्याची सुविधा नसती, तिथं गेल्यानंतर राहण्याची व्यवस्था नसती, पाण्याची व्यवस्था नसती, लाईटची व्यवस्था नसती, त्या अनेक समस्या कुठल्याही नाही. आणि साधं काही दवाखाना जर झाला तर त्यांना काही दुर्घटना घडली तर साधा कारखाना त्यांना ॲम्ब्युलन्स सकट डेड बॉडी गावापर्यंत आणायला देत नाही आहे. ही अनेक समस्या आहेत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कितीतरी मुलांचा जो प्रश्न आहे, मुलांचं जे इथं वसतिगृह जे चालू व्हायला पाहिजे होते ते झाले नाहीत. आत्ताशी कुठंतरी इमारत बांधकाम सुरू झालं आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम बीड जिल्ह्यात आम्ही जिल्हाधिकारी ज्या दीपा मुधोळ मॅडम होत्या त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करून एक ऊसतोड कामगाराचं वसतिगृह मंजूर करून बीडला फक्त तेवढं त्या कामाचं फक्त भूमिपूजन झालं. आता महाराष्ट्रामध्ये दहा जिल्ह्यामध्ये जे बासष्ट वसतिगृह चालू व्हायचे ते अद्याप चालू झालेले नाहीत. शासन स्तरावर त्या सर्व गोष्टी पेंडिंग आहेत. म्हणून आम्ही सर्व ऊसतोड कामगार संघटना मिळून ह्या विधानसभेमध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला होता. तर आमचे जे सगळे काही ऊसतोड कामगार बांधव असते ते गरीब असल्यामुळं इतर जिल्ह्यामध्ये जे चार पाच फॉर्म भरले होते ते प्रस्थापितापुढं टिकले नाही, त्यांनी फॉर्म त्यांना विड्रॉल करावं लागले. फक्त महाराष्ट्रात ऊसतोड कामगार संघटनेचा फक्त एकमेव उमेद उमेदवार दोनशे तीस बीड विधानसभामधून मी ऊस सगळ्या ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीनं निवडणूक लढवीत आहे. आणि जर सगळ्या ऊसतोड कामगार आणि सगळ्या लोकांनी जर हे केलं तर आमचा वि विजय हा कुणीही रोखू शकत नाही.
मी सांगितलं, तुम्हाला विचारलं होतं की मागच्या दोन तेवीस चोवीसचा जो काही साखर संघाचा जी बैठक झाल्यानंतर वाढ होती ती वाढली का? मला अनेक फोन आले होते की माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी काही बातम्या प्रसारित केल्या होत्या, वाढ झाली का आणि कशामुळे झाली आणि झाली का नाही झाली आहे?
नाही, जे चौतीस टक्के भाववाढ ही झालेली आहे, परंतु ज्या कर्नाटक आपल्या जिल्ह्यातलं दीड ते पावणे दोन लाख ऊसतोड कामगार मजूर हे कर्नाटक राज्यामध्ये जातं, त्या कर्नाटक राज्यातले एकाही साखर कारखान्याने अद्यापर्यंत चौतीस टक्के भाववाढ दिलेली नाही. फक्त महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांनीच ती भाववाढ चौतीस टक्के दिलेली आहे. बाकीच्यांचे जे प्रश्न आहेत ते चौतीस टक्के अद्यापही दिलेले नाही. त्याला त्या का त्या कर्नाटक राज्यामध्ये त्यांचा साखर संघ हा वेगळा आहे आणि आपला महाराष्ट्र राज्य आतापर्यंत महाराष्ट्रात जो निर्णय होईल तो कर्नाटक राज्य फॉलोअप करायचं. पण आता ह्या वेळेसच प्रथमच असं झालं आहे की आम्हाला महाराष्ट्राची जे जी भाववाढ केली ती मान्य नाही, त्या कारणामुळं ह्या मुकदमाचे हे देणं गेलं.
तुमचे तुमचे ऊसतोड मजूर आता कर्नाटकमध्ये गेलेत का आता तुमच्या संघटनेचे?
नाही नाही
मग तुम्ही त्याला का बंधन नाही घातलं? ते नियम पाळत नाही तर ते ऊस तोडायला जाऊ नका तिकडे, असं काही होत नाही का?
नाही, असा ऊसतोड कामगाराचा आपल्या जिल्ह्यामध्ये आमचं बंधन जरी आमच्या संघटनेचे सगळ्या लोक असले तरी बंधन म्हणजे आपल्या जिल्ह्यात म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा आपल्याकडे ह्या कामगाराला उपजीविकेचं साधन नसल्यामुळं नाविलाजानं भाववाढ दिली काय नाही त्याला
त्यांच्यावर दबाव नेमका कसा आणायचा कर्नाटक सरकारवर, तिथल्या कारखानदारावर कसा दबाव आणायचा? मजूर तिकडे जायचे, मग मोफत काम करून आम्हाला इकडे कसं शक्य आहे ते? एकतर खायची प्यायची व्यवस्था नसते, काम करायचे आणि पैसे तिकडे सोडवायचे, किती परवडणार आहे ते मुस्लिम त्या ऊसतोड मजुरांना?
नाही नाही तर ऊसतोड मजुराला परवडत तर नाहीच आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या संघटना जेवढं होईल संघटनेचे जेवढी ताकद आहे तिथपर्यंत प्रयत्न, पण इथले जे आपल्या महाराष्ट्रातले जे जिल्ह्यातले दहा जिल्ह्यातले आमदार खासदार आणि मंत्री खरी जबाबदारी यांची पडते की बुवा यांनी ह्या ऊसतोड कामगाराला न्याय दिला पाहिजे. तर इथला आमदार किंवा खासदार फक्त निवडणुका आले तरी त्यांचं मतदान घेण्यापुरता उपयोग करतात, नाहीतर ह्या ह्या मुद्द्यावर सर्वप्रथम तुम्हीच ह्या आवाज उठवला, दोन चार वेळेस बातम्या लावल्या, नाहीतर इतर कुठल्याही पुढारी किंवा आमदार खासदार ह्याच्यावरती कुणीही बोलण्यास तयार नाही. फक्त आता निवडणुका आले त्यांचे ऊसतोड कामगाराचे मतदान घेणार आणि त्यांना पाच वर्षे पुन्हा वाऱ्यावर सोडणार. त्यासाठीच आम्ही ह्या ऊसतोड कामगार संघटनेचं म्हणजे नेतृत्व करून कुठल्याही परिस्थितीत विधानसभेत जायचं आणि यांच्या प्रश्न सोडवण्यासाठीच आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. इथं तुमच्यासोबत असणारे लोक आता इथं ऊसतोड मजुरांचे बरेचसे ऊस तोडायला गेलेले आहेत, त्यांना परत कसं आणणार आहे, त्यांचा संपर्क साधणार आहे, शक्य आहे का ते सगळं आणणं?
नाही, त्या गोष्टी तर आम आमच्या संघटनेला किंवा आमच्या ऊसतोड कामगाराला शक्य नाही, कारण की आर्थिक परिस्थिती फार मोठ्या प्रमाणात लागते. पण हे जे ऊसतोड कामगार आहेत तर आता त्याच्यापैकी शंभर जर गेले तर कमीत कमी वीस पंचवीस हे ऊसतोड कामगार ह्या आम्ही त्या कामगारासाठी अहोरात्र संपर्कात असतो आणि काही अडचण आली असतो, त्यासाठी कमीत कमी पंचवीस टक्के ऊसतोड कामगार हे स्वखर्चाने शंभर टक्के इथं मतदान करायला बीड विधानसभेत तरी शंभर टक्के येणार. त्यामध्ये काही
सगळी सगळी ऊसतोड मजुरांची आणि मजुरांची संघटना तुमच्याशी जोडलेले किती आहेत आणि काय आहे?
सगळे ऊसतोड कामगाराचे आमच्या ज्या पाच प्रमुख संघटना आहेत त्या सगळ्या पाचही पण आमच्यासोबत आहेत. आणि जे मजुराची संख्या आहे इथल्या तर ते एकोणसाठ हजार ऊसतोड कामगार बीड जिल्ह्यातला तो आमच्या संघटनेशी सभासद आहे. आणि दुसरा एक विषय की आम्ही ह्या ऊसतोड कामगार जे कर्नाटक आणि महाराष्ट्रात काही गेले तर स्थलांतरित झाले त्यांच्यासाठी रिट पिटिशन ऊसतोड कामगार समने औरंगाबाद हायकोर्टामध्ये झाले, त्याच्यामध्ये म्हणजे अकरा तारखेला सुनावणी होती, त्याच्यावर लवकरच निर्णय. आमचं त्या याचिकेत असं म्हणणं आहे की ह्या ऊसतोड कामगाराला मत जसं वयोवृद्ध माणसाचं घरी मतदान घेतात तसं ह्या ऊसतोड कामगाराचं मतदान ह्या कारखान्यावर आहे किंवा कर्नाटक राज्यात जिथं असेल तिथं घेण्यात यावं, यासाठी अकरा तारखेला कोर्टाने निर्णय राखून ठेवला आहे. तो तो निर्णय लवकरच आमच्यासारखा येईल ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
तर हे होते बबनराव माने आणि ऊसतोड मजुरांच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमी पुढे येत असतात. प्रकर्षाने ऊसतोड मजूर आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत ह्या इथे सध्या सोडवल्या जात नाहीत. मूळ मुद्दा असा आहे की जी काही दरवाढ व्हायला हवी होती ती दरवाढ झालेली आहे महाराष्ट्रात दिली, मात्र जे के कर्नाटक आणि इतर कुठले राज्य आहेत ऊसतोड मजूर त्या ठिकाणी जातात तिथून त्यांना वाढ मिळालेली नाही आहे. तिथं नेहमीप्रमाणे महाराष्ट्राच्या वाढीनंतर ते सुद्धा नियम फॉलो करायचे, मात्र त्यांनी आता नियम फॉलो केलेले नाहीत. मागच्या वर्षीचे जे काही बिल आहेत ते मराठी महाराष्ट्राला सुद्धा बऱ्याचशा लोकांनी संपर्क केला की आमची दरवाढ मिळालेली नाही आहे. मग या सगळ्या समस्या तुम्ही सोडायच्या आहेत, राज्य शासनाने सोडायच्या आहेत का केंद्र सरकारने सोडायच्या आहेत का, काय नेमका प्रश्न आहेत, इथला स्थानिकचा कोणी लोकप्रतिनिधी असतो का, खासदार असतो का, आमदार असतो का, या सगळ्या लोकांनी जे आहे त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ऊसतोड मजुरांची वाताहत आपल्याला नेहमी पाहायला मिळते. मग त्यांच्या जात असताना अपघात होतो, काही आरोग्याच्या समस्या असतील, त्यांची मुलं इथं वसतिगृहामध्ये शिकतात, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था असते, त्यांच्या शिक्षणाचे प्रश्न असतो. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तिथले स्थानिकचे लोकप्रतिनिधी कमी पडतात आणि म्हणून आम्ही या विधानसभा निवडणुकीमध्ये रणांगणामध्ये आहोत असं इथं baban mane यांनी सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव सह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news.